काय शेतकऱ्याचे पोरे, शेतकऱ्याचे पोरे चांगले 5-7 म्हशी पाळायच्या, दूध घालायचं, मोटरसायकल घ्यायची, डबल हॉर्न बसवायचा. भाऊबंद पाहिले का दोन्ही हॉर्न वाजवायचे, जळाले पाहिजे भाऊबंदाशी. हा, दुधावर घेतली ते नुसतं म्हणतंय ती मला दहावीला हा म्हणली होती, काय रोग झाला तुला? कोण कोणावर प्रेम करतं, जगाला काय घेणं नाही तुमचं, हा भ्रम आहे. आणि आपण सगळे कशात आहेत? ए भ्रमात आहे, भ्रमात. हा, दोन दारुडे रस्त्यानं डुलत चालले, त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, दुसऱ्याने त्याच्या खाटकान ठेवून दिली, मला तू होऊ शकत नाही. म्हणला का, मी जर राजीनामा देईल नाही. भ्रमात आहे माणसं, माणसं भ्रमात आहे. एक भोंगळा दारुड्या रस्त्यानं आला, भोंगळा पुरा मोकळा, सिग्नल नाही, ट्रॅफिक नाही, मोकळा. आणि एक लंगोटी लावून पुढून आला आणि तो त्याला म्हणला अरे का मोकळा हिंडतो, ही घे लंगोटी. दोघं भ्रमात आहे जनता, भ्रमात. हो, कशामुळे भ्रमात आहे माहितीये का? हरिपाठात उत्तर आहे त्याला, नामाशी विनमुख तो नर पापी. माणसं भजनापासून दूर गेल्यामुळं भ्रमात आहे. जी बहीण 22 वर्षे राखा बांधत होती, जमिनीचे बाजार वाढले, भाऊच कोर्टात नेला, राखी बांधायची कोणाला, ओवाळी ते भाऊ राया. हो, काय ते प्रेम. एका मित्र हे भया हे एका मित्राने एकाला सांगितलं माझं सोमवारी लव्ह मॅरेज. त्याने सांगितलं कोणाशी? त्याने सांगितलं she is my college friend, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला एक मिनिट मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता, अगर वो ना मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा, इश्क ही मेरी जिंदगी है, फूल है गुलाब का, लड़का है गरीब का. असं बरंच आहे काहीतरी त्यांचं. तुम्ही पहा, मी लय बारीक सांगितलं, तुम्ही माझ्यावर शंका घ्याल, तुमच्याकडून नाही लागत. माणसानं सावध राहा. आणि इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता. ए मग मित्राने सांगितलं मी काही सोमवारी लग्नाला येऊ शकत नाही, मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं मंगळवारी फोटो घेऊन त्याला सप्रेम भेट. ज्याचं लग्न होतं ते असं दाढीला हात लावून बसलं होतं. हा गेला आणि त्याला म्हणला why are become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. त्याचा फोटोच पडला खाली, तुकडे झाले त्या फोटोचे. तर म्हणला काय झालं? तर म्हणला काय नाही, 3 तास आम्ही शपथी घेतल्या, ती मला म्हणली मी तुझीच आहे, माझं हृदय जरी फाडून पाहिलं तर तूच दिसशील, डोळे वासून बघ तूच दिसशील, तू मलाच दिसतो. असं म्हणत म्हणत तिनं मला कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं आणि कोर्टाची पायरी चढल्यावर तिनं मला विचारलं तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? म्हणजे प्रेम कशावर आलं? पैशावर. यानं सांगितलं 5,000 रुपये. आता काला पोर थांबून बोकड्याला 9,000 लागत आहे.
मग त्याच्या मित्राने त्याला सांगितलं, अरे बावळाटा, तिला सांगायचं, ए माझ्या नावे 5000 रुपये आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहे आणि त्याला काही पोरग नाही, ते मलाच मिळणार आहे. पहा हलकटाचा सल्ला. यांना सांगितलं, हेच सांगितलं मी तिला का माझ्या नावे 5000 आहेत पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहे. ती माझ्या चुलत्या संगच गेली ना, मी बसलो तुझी वाट पाहत. हो, काम क्रोध 2 झाले बरं का तशी, ए लोभ 3 आणि 4 मत्सर. एकमेकाचा खेद करू नका, एकमेकाचा द्वेष करू नका. आयुष्य फार थोडं आहे, आयुष्य फार थोडं आहे, कधी जाऊ याची गॅरंटी नाही. एकमेकाशी भांडणं करून आणि दुश्मनी करण्यात मजा काय, काय मजा आहे? आणि कोणत्या संघ येणार आहे, काय काय कोणाच्या संघ येणार आहे? समजा आपल्या भावानं आपली 1 गुंठा जमीन घेतली, घेऊ दे ना, त्याला कुठं संघ न्यायची? तो जळायला ग्रामपंचायतीतच आहे ना, मग त्याला काय एवढं काय असं श्रीमंत बंगल्यावर जाळला असा काही नियम आहे? चांगलं मारा ना, मरायचं तरी कसं? हो, मरताना सुद्धा माणसं सुईची मरत नाही कधी वाईट. आणि मरताना दहाव्यात भाषण करताना काही लोक म्हणतात त्यांचे दुःखद निधन झाले. आता निधन आनंदाचं होईल का? उडून टापा हाणत्यात, काय कळा ना मग. त्यांना आपल्यातून जाऊन 10 दिवस झाले. अहो ते गेलेच नाही, ते सुतळीनं आपण बांधून नेलेत, ते पडेल होते उताने, तू आवळून नेलं त्याला. काय टापा हाणत्यात लोक. आणि त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली. अहो अख्ख्या पावत्या मोडल्या त्यांनी म्हाताऱ्याच्या, का आजी शोककळा आणि का असं काय आलंय महाराज. हा, दहाव्यात काय भाषण करणे माझं, गावावर शोककळा पसरली. कोणाला वेळ आहे, कोण या सगळ्या लबाड आहे महाराज. म्हणून तर आपल्याकडे माणूस मेल्यावर मागून असं करत्या, वारं घालत्या, गंज उद्योग केले नाही का, गंज गावाची वाट लावली नाही का. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ, कस काय जाऊ, मडक्यावाला म्हणतो माय मागे येईन, कस काय जातो, मी नाही का पुढं. तो म्हणला मग तू दिसला पाहिजे ना. म्हणला मडक्यात धोरका आला केलाय, धोरा धोरा नाही पण इकडे तिकडे जाऊ नको. अभंग तुकाराम महाराजांचा तुकारामाच्या गाथेतील 5 चरणास आहे आणि अभंगाला सुरुवात करण्यावरी 2-3 मुद्दे आहेत. तुकोबारायांच्या गाथ्यात नाथ, ए राहू दे, राहू दे, कुणीकडे जाऊ दे आता. नाथ वासुदेव ए बरे, नाथ वासुदेव पांगुळ जोगी एकाकडी सालोमालो निर्याणकाल ही प्रकरण आहेत. काकडा वासुदेव प्रकरण आहे. पण काही अभंग नैमित्तिक आहे. उदाहरणार्थ रामजन्म, कृष्ण जन्म, दत्त जन्म ही अभंग नैमित्तिक आहे. वर्षातून कीर्तनकारांना एकदाच पाठ करायची, परत त्याच्या वर्षभर डोकून पाहायचं नाही. हा अभंग आज वर्षानच.
पाहायचं नाही. रामाचा जन्म, दरी अवतार, आम्हासाठी अवतार, मत्स्य कुर्मादी सुगर, क्षण क्षण हनुमंता, नैमित्तिक अभंग आहे. आजचा कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे, कडवे 5 आहेत आणि दत्त महाराजांचं वर्णन आहे. प्रश्न संपला. इथं ए जागा रे, ए वर्णन करणारे तुकोबाराय आहेत आणि ज्यांचं वर्णन केलंय ते दत्त महाराज आहे. आणि आजचा अभंग आपण अंतरंगात पाहणार आहोत. अंतरंगात याचा अर्थ अभंगाला 2 रंग आहेत, एक बाह्यरंग आणि एक अंतरंग. बाह्यरंगामध्ये काय आहे? दत्ताला 3 शिरा आहेत, 6 हात आहेत, काकी झोळी आहे, दत्त महाराज उभे आहे, समोर कुत्रे आहेत, हातात कमंडलू आहे. हे झालं बाह्य लक्षण. दुसरं लक्षण बाह्य लक्षण अत्रीच्या बाह्य लक्षण दुसरं काय? देवांच्या बायकांना अहंकार झाला सुंदरपणाचा, म्हणून त्यांनी तिची जिरवण्यासाठी देवांना पाठवलं. हिने त्यांच्याकडे पाहिलं, ते नग्न झाले, पाळण्यात बाळ होऊन राहिले आणि ते पोटी मार्गशीर्ष पौर्णिमेला जन्माला आले. दत्त जन्म संपला. हा झाला दत्त जन्म. ही कथा येड्याची सुद्धा पाठ सांगून सांगून आमचे दात पडले, ऐकून ऐकून लोक बधीर झाले. ती जी दत्तकथा आहे ती बाह्य कथा आहे, पण आंतरकथा पहा कशी आहे. सुरुवात झाली बारीक आहे का? दत्त महाराजांच्या आईचं नाव अनुसया आहे आणि तो शब्द चुकीचा आहे. तो खरा शब्द आहे अनअसुया. अनअसुया, अन म्हणजे नाही आणि असूया म्हणजे द्वैत. जिच्याकडे द्वैतच नाही ती अनुसया. परत नीट वाक्य ऐका. दत्त महाराजांच्या आईचं नाव अनुसया नाही आहे, अनअसुया आहे. आणि दत्त महाराजांच्या वडिलांचं नाव अत्री आहे. अ म्हणजे असणे आणि तीन म्हणजे तिन्ही गुणाच्या पलीकडे. जसं पार्वतीच्या मुलाचं नाव गणपती आहे, पण ते गणपती नाव असं नाहीये. ते कसं आहे ऐका, ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे आणि ती म्हणजे तिन्हीच वस्तू, ओंकार स्वरूप गणपती बाप्पा असं नाव आहे त्याचं. गणेश, एकदंत, वक्रतुंड ही नावं नाही त्याला, ही ज्याला वाटली सोपी म्हणून त्यांनी ठेवली, पण त्याचं नाव गणपती आहे. खरं गणपती, ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे आणि परा म्हणजे तीन वाण्या, परा, पशंती, मध्यमा, वैखरी, त्याच्या पलीकडे जे दिसत नाही, सांगता येत नाही, ते ब्रह्मस्वरूप गणपती बाप्पा आहे. फायनल. तसं दत्त महाराजांच्या आईचं नाव अनुसया आहे, दत्त महाराजांच्या वडिलांचं नाव अत्री आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, दत्त महाराजांचा जो जन्म आहे दहाव्या अध्यायात अशी ओवी आहे, दहाव्या अध्यायात अशी ओवी आहे, मासामासी मार्गशीर्ष. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, मार्गशीर्ष महिना हा सगळ्यात पवित्र महिना आहे. कसा ऐका आता, पवित्र महिना असा आहे, वर्षाला नवरात्र आहे 4, आपल्याकडे होतो 1.
जरा डोकं खाजवायचं आणि सुर पुढे चालायचं. नवरात्र आहे 4, ऐका चारीच्या चारी नवरात्र. एक नवरात्र राम नवरात्र, दुसरं नवरात्र कृष्ण नवरात्र, तिसरं नवरात्र देवी नवरात्र, चौथं नवरात्र खंडोबा नवरात्र. ऐका आता, रामाचं नवरात्र 9 दिवसाचं, कृष्णाचं नवरात्र 8 दिवसाचं, देवीचं नवरात्र 10 दिवसाचं, खंडोबाचं नवरात्र 6 दिवसाचं. ऐका आता उलट परत, चैत्र शुद्ध 1 ते चैत्र शुद्ध 9 राम नवरात्र, श्रावण वद्य 1 ते श्रावण वद्य 8 कृष्ण नवरात्र, अश्विन शुद्ध 1 ते अश्विन शुद्ध 10 देवी नवरात्र, आणि मार्गशीर्ष शुद्ध 1 ते मार्गशीर्ष शुद्ध 6 चंपाषष्ठी हे खंडोबा नवरात्र. आता हे 4 झाले नवरात्र. जरा पंचांग सांगतो एका मिनिटात, अख्ख्या वर्षातच सांगून टाकतो, म्हणजे डोक्यातला खुराक जाईल. थोडं किचकट आहे पण थोडं किचकट आहे पण फिट करून देतो. आता त्यातलं जे रामाचं नवरात्र आहे त्याचा आनंद असा आहे, रामाचं नवरात्र उन्हाळ्यात आहे, कृष्णाचं नवरात्र पावसाळ्यात आहे, आणि ह्या बाबाचं नवरात्र हिवाळ्यात आहे. आणि एकीचं पावसाळ्यातही नाही उन्हाळ्यातही नाही, मधीच आहे. देवीच्या नवरात्राला पाऊसही उघडतो, थंडी सुरू होती. या बाबाचं तसं नाही, याला प्युअर गारठूनच मेली पाहिजे लोक. या बाबाचा जन्म, बरं ह्या बाबाच्या जन्माची वेळ पहा कशी आहे. रामाचा जन्म दुपारी 12ला आहे, कृष्णाचा जन्म रात्री 12ला आहे, आणि ज्ञानोबारायाचा जन्म आणि कृष्णाचा जन्म एकाच दिवशी आहे. हे ध्यानात ठेवा. आता त्याच्यातले मी काय सांगतो तुम्हाला, निवृत्तीनाथाचा जन्म सोमवारी, नीट ऐका, निवृत्तीनाथाचा जन्म सोमवारी, ज्ञानोबारायांचा जन्म गुरुवारी, सोपान काकाचा जन्म रविवारी आणि मुक्ताबाईचा जन्म शुक्रवारी. आता यांच्या तिथी सांगतो, जेवढं घुसण डोक्यात तेवढं घ्या. निवृत्तीनाथाचा जन्म माघ शुद्ध 2, ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म श्रावण वद्य 8, सोपान काकाचा जन्म कार्तिक मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा, म्हणजे आता जी पौर्णिमा होईल आता आज इथून पुढे जी येईल त्याला ऐका, आता त्याला येत आता समाधी येईल त्याला, आणि तो पौर्णिमेला जन्म आहे कार्तिक पौर्णिमेला. आणि मुक्ताईचा जन्म अश्विन शुद्ध 1 नवरात्राला. हा, यांचे जन्म असेल. आता आपले जन्म कसे, हे डॉक्टर आणि नर्सलाच माहिती, बाकीचा विषय सुटला. आता जरा किचकट मुद्दा आहे, फक्त जरा कीर्तनाला बसताना खरमरीत बसायचं, दरिद्रवाणी बसायचं नाही. काही गॅरंटी राहिली नाही, कव्हा पॉझिटिव्ह निघू. पूर्वी माणूस खोकला का माणसं म्हणायचे सत शिकला, आता माणसं शिकला का म्हणतात बाजू सरक बाजू सरक, नाही तर माझ्या 3.5 लाखाला ठोकशील, सरक बाजूला.
काळ बदलला. आणि पाया पडून सांगतो बसणाऱ्या माणसांना, मला कोरोना होणार नाही या घमेंडीत राहू नका. 80% जनता घमेंडीत आहे. हो, नाहीच मास्क वापरणार नाही. सरकार कडे ते बच्चन मोबाईल मध्ये जाम झालं बोलू बोलू. ते अमिताभ बच्चन एवढं म्हातारं माणूस पण आऊट झालं बोलू बोलू. तीन याला बोलत आहे तो कणात ते मोबाईल पुढं, मग खुर्र खुर्र करते ते मोबाईल. हो महाराज, मला होणार नाही या घमेंडीत राहू नका, ज्याला झाला त्याला भेटा. हा, 1.5 तास प्रियशी प्रियकराशी येड्या बाबळीत गप्पा हाणत होती. 1.5 तास तोंड बांधू बांधू, तू माझ्या डोळ्यात पाय, तू माझ्या पायात पाय, तू माझ्या हातात पाय, माझं हृदय फाडून पाय, तुझं आहे. तो म्हणला मी पॉझिटिव्ह निघली, उलट तिकडं. ए नाही नाही. आणि पाया पडून सांगतो बसणाऱ्या माणसांना, अरे ए लाखन 2 लाख रुपये घालण्यापेक्षा दखल घेणं वाईट नाही ना, काय खर्च त्रास नाही ना. बसलेली माणसं नीट आहे का? लक्षणं तरी काय? खोकला येणं, सर्दी येणं, खोकला येणं, सर्दी येणं, सर्दी होणं, ताप येणं हे लक्षण आहे. मास्क वापरणं, अंतर ठेवणं आणि सॅनिटायझर वापरणं हे औषध आहे. पण झाल्यानंतर माना नाही तर नका मानू, पण 3 शब्द सांगतो. फुलामध्ये सुगंध आहे पण दिसत नाही, लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, दुधात लोणी आहे पण दिसत नाही. ए हे काढते दे रे उचकून दे, जा घरी, जा जा घरी मालिका बा. त्यांचा काय दोष आहे? त्यांना जाहिराती सवय, त्यांना अर्धा तास झाला जाहिरात नाही, मग हा चॅनल खराब आहे का काय त्यांना काय माहित. काय होतं ए मग ते जाणकार मध्ये विक्षेप झाला ना, ते जाणकार ऐकणाराचा मूड खराब होतो, त्याला मजा राहत नाही, ज्याला ऐकायची लिंक लागते ना ती तुटली नाही पाहिजे. मी तुम्हाला थोडं मागे नेणार होतो परत. लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, फुलात सुगंध आहे दिसत नाही, दुधात लोणी आहे दिसत नाही, पण आहे का नाही आहे? आहे. आता बोलत जायचं कीर्तनाला, आता टेन्शन घ्यायचं नाही, रिलॅक्स जगायचं. मला राहायचं तरी किती दिवस. पॉझिटिव्ह निघला मी आला, जाळाय सुद्धा गावात नाही, जाळाय वड्यालाच. हो ए उत्तर ऐकायचं, राहू दे राहू दे.
आता काही विक्षेप न करू. लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, फुलात सुगंध आहे दिसत नाही, पण जगात देव आहे दिसत नाही का? तिसरा अध्याय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीती झेप, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. हा तसं होईल. मग दत्त महाराजांच्या जयंतीचं कीर्तन, गायकवाद गुणजन मंडपाले माग शिष्टवाले कीर्तनाला बसलेले बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजचे पोरं पोरी, म्हातारे कोतारे सगळ्यांना धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. हा, आता फक्त कीर्तनाला बोलत जायचं. महिना नीट ऐका आता, महिन्याचे दिवस 30, महिन्याचे दिवस 30, जरा सावध राहा, आपल्याला दत्त जयंती यायचंय आणि मग दत्त जन्माकडे घुसायचंय, आणि ते अंतरंगात. महिन्याचे दिवस 30, तीच महिन्याचे दिवस 30, तिचा अर्धा भाग 15. पहिल्या भागाला म्हणायचं शुद्ध आणि दुसऱ्या भागाला म्हणायचं वद्य. मग वर्षाला शुद्ध किती? टाळकरी डोकं खाजवायचं आपल्या कीर्तनाला. परत ऐका नीट, महिन्याचे दिवस 30, महिन्याचे वर्षाचे महिने 12, नीट ऐका, वर्षाचे महिने 12, महिन्याचे दिवस 30, तिचा अर्धा भाग 15. पहिल्या भागाला म्हणायचं शुद्ध, दुसऱ्या भागाला म्हणायचं वद्य. मग वर्षाला शुद्ध किती? 12, करेक्ट. आणि शुद्धला येते ती पौर्णिमा आणि अपवद्याला येते ती अमावस्या. मग वर्षाला पौर्णिमा किती? 12. ऐका, 12च्या 12 पौर्णिमा एका मिनिटात. पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी नीट ऐका, पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा, तिसरी पौर्णिमा वट पौर्णिमा, चौथी पौर्णिमा गुरुपौर्णिमा, पाचवी पौर्णिमा नारळ पौर्णिमा, सहावी पौर्णिमा भागवत पौर्णिमा, सातवी पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा, आठवी पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा, नववी पौर्णिमा दत्त जयंती, दहावी पौर्णिमा दांडी पौर्णिमा, अकरावी पौर्णिमा माघ पौर्णिमा, बारावी पौर्णिमा होळी. संपल्या ना पौर्णिमा, पहा सगळ्या बाहेर. चला आता पौर्णिमा जर 12, दत्त जन्म यायचे बरं का, पौर्णिमा जर 12 तर वर्षाला अमावस्या किती? 12. पण त्यातल्या 4 अमावस्या सणाच्या आहेत. ऐका, याने एका अमावस्याला शनी महाराजाचा जन्म आहे, एका अमावस्याला बैलाचा सण आहे, एका अमावस्याला लक्ष्मीची पूजा आहे दिवाळी, आणि एका अमावस्याला दारुड्याची सेवा आहे, गटार अमावस्या. आणि गटार अमावस्या he is very big festival of पेतार and बेवडा मुतला चड्डीत. आता पौर्णिमा झाल्या 12, अमावस्या झाल्या 12. आता यायचं पौर्णिमेकडं, पटापटा पुढं आणतो. वर्षाला प्रतिपदा 24, बरे वर्षाला प्रतिपदा 24, सणाच्या 2, बलिप्रतिपदा गुढीपाडवा, द्वितीया 24, सणाच्या 3, धर्मनाथ बीज, तुकाराम बीज, भाऊ बीज, तृतीया 24, सणाच्या 2, अक्षय तृतीया.
अक्षय तृतीया हरतालिका, चतुर्थ्या 24, पण गणेश भक्त ध्यानात ठेवा, चतुर्थ्या 24 पण मंगळवारी आली तर अंगारकी, बाकी सगळ्या चतुर्थ्या. पंचम्या 24, सणाच्या 5, रंगपंचमी, नागपंचमी, वसंत पंचमी, पांडव पंचमी, ललित पंचमी. षष्ट्या 24, सणाच्या 3, नागषष्ठी, श्रिया षष्ठी आणि चंपा षष्ठी. सप्तमी 1, रथसप्तमी. अष्टमी 3, कालाष्टमी, दुर्गाष्टमी, कृष्णाष्टमी. नवम्या 3, रामनवमी, रामनवमी, अविद्वा नवमी आणि महानवमी. दसम्या 2, दसरा आणि माघ शुद्ध दशमी. एकादशी 24 पवित्र, द्वादशी 24 पवित्र, धनत्रयोदशी 1, चतुर्दशी 3, नरक चतुर्दशी, वैकुंठ चतुर्दशी, आनंद चतुर्दशी, पौर्णिमा 12, अमावस्या 12. संपलं वर्षाचं पंचांग. द्या 30-30 रुपये. हे बामणाला सुद्धा सुधारायचं नाही आवडून. मी माणसाचं भविष्य सुद्धा असं चेहऱ्यावरून सांगणार, नुसतं असं नजरेत पाहिलं तरी सांगणार, हे रे पेत आहे. हा चला चला पुढं. आता सुरुवात झाली. ते जे दत्त महाराज आहेत त्यांची जी पौर्णिमा आहे ती मार्गशीर्ष आहे. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला आता थोडं थोडं बोलायचं तुम्ही, हे टाळकरी बिळकरी सगळे बोलायचं. आता निवृत्तीनाथ अवतार कोणाचा? तुम्ही आजारी आहे का? नाही, मग बोलायचा. निवृत्तीनाथ अवतार कोणाचा? शंकराचा. सावध राहा, मग घोटाळा होईल ते. नाही तर काही लोक अर्धवट ऐकत आणि मी निघून गेलो का, पटलं नाही आपल्याला. मी काय तुला बोलवाय आलतो का? आला तर आला, चपला चोरून गेला नालाय का? हा, जरा किचकट मुद्दा आहे. आपलं कीर्तन नैमित्तिक आहे, ते दत्त जन्मालाच पोषक पाहिजे. हा, ते त्याच्यासाठीच आहे. म्हणजे आजचं कीर्तन अख्खं कशात आहे? दत्ताच आहे. मग आता ऐका, निवृत्तीनाथ अवतार भगवान शंकराचा, ज्ञानेश्वर महाराज अवतार विष्णूचा, सोपान काका अवतार ब्रह्मदेवाचा. नीट ऐका. मग आता सोपान काका कोण झाले? ब्रह्मदेव. निवृत्तीनाथ कोण झाले? शंकर. आणि ज्ञानेश्वर महाराज कोण झाले? विष्णू. मग दत्ताला शिर किती? 3. ब्रह्मदेव, विष्णू, महेश. म्हणजे ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश तिन्ही मिळून एक शिर, ते कोण? दत्त. आता उलट फिरा, रजगुण, तमगुण आणि सत्वगुण, एकूण गुण 3, आणि 3 गुण एकत्र म्हणून 3 शिरे, आणि ब्रह्मदेव, विष्णू, महेश एकत्र म्हणून 3 शिरे. लागली लिंक, लिंक लागली. आता उलट फिरा, हा जर दत्त होईल, सगळे बसलेले, यांना 3 शिरे नाहीत का? दत्त दत्ताला आई नाही का? आहे. दत्ताला बाप नाही का? आहे. आपल्याला आई नाही का? आहे. बाप नाही का? आहे. मग आपण दत्त का नाही?
त्याला डोक्याला ताण द्या. दत्त होऊ आपण, पण ऐका नीट, दत्ताकडे 6 गुण आहेत आणि आपल्याकडे 6 विकार आहेत. पुरावा 6वा अध्याय, पुरावा 6वा अध्याय. ऐका यशस्वी औदार्य. देवाकडे षडगुण आहे म्हणून तो देव आहे. मग आपल्याला जर देव व्हायचं असेल तर तिसरा अध्याय, तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हाला तुष्टवेल, परस्पर घडेल प्रीती झेप, आज्ञापक व्हाल आणि वाचा सिद्धी पावाल. मग आता तुम्हाला दत्त बनूनच दाखवतो पटकन. दत्ताला शिर 3, आपल्याला सुद्धा शिर 3, एक रजगुण, एक तमगुण आणि एक सत्वगुण. संसारामध्ये रंगला तो रजगुण, परमार्थात रंगला तो सत्वगुण, आणि नालायकात बसला तो तमगुण.